आर पी आय वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष आनंदा हत्तेकर यांच्या आंदोलनाचा इफेक्ट मिरजेत रस्त्यांवरील खड्डे मुजवण्याचं काम सुरू गणरायाचं सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आगमन होणार आहे मिरजेत अनेक चौकात रस्त्यांवर खड्डे पडल्यात मिरज शहरातून गणपतीची भव्य मिरवणूक निघते रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे मिरवणुकीला अडथळा होणार त्यामुळे रस्त्यांवर पडलेले खड्डे उद्ध्वस्त करावेत या मागणीसाठी आणि मिरजेतील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आरपीआय आठवले पक्षाचे वाहतूक आघाडीचे शहर जिल्हा अध्यक्ष आनंदा हत्तेकर यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पावसाचं साचलेल्या पाण्यात झोपून अनोख्या आंदोलन केलंय या आंदोलनाची दखल घेऊन महापालिकेनं मिरजेतील रस्ते मिळवण्याचं काम सुरू केलंय तत्पूर्वी खड तात्पुर खड्डे मोजवण्याचं काम सुरू आहे मात्र गणपती उत्सव झाल्यानंतर कायमस्वरूपी चांगले रस्ते करावेत अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आरपीआय आठवले पक्षाचे वाहतूक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष आनंदा हत्तेकर यांनी दिलाय यावेळी प्रभाकर नाईक राम कांबळे उपस्थित होते सांगली जिल्हा वाहतूक आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष ही गणरायाच्या मिरजमध्ये पडलेल्या खड्ड्यां खड्ड्यांच्या विरोधात काही दिवसापूर्वी आंदोलन केलं होतं आणि त्या खड्ड्यांच्या विषयात आंदोलन केलं तर गणरायाचं आगमन होण्यापूर्वी मी मागितलं होतं की प्रशासनानं खड्डे भरून घ्यावेत तात्पुरत्या पद्धतीनं त्यांनी भरून घेतलेले आहेत हे काम चांगल्या पद्धतीनं व्हावं अशी मी शासनाकडं मागणी करतो गण गन, गणेशाच्या गण गन, गणरायाच्या नंतर हे जर काम चांगल्या पद्धतीनं नाही झालं तर मी मोठ्या प्र प्रमाणात अनोख्या पद्धतीनं आणि मोठं आंदोलन करील मिरज कुपवाड महानगरपालिका माजी नगरसेवक अशोक कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं होतं हे तत्पुरतं मुजवून घेतलेले आहेत हे चांगलं चांगल्या पद्धतीनं नंतर काम झालं पाहिजे नाही झालं तर मी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि मोठ्यात मोठं मोटा आंदोलन करेन